साईमाई सकाळ भावांनो, आज दिवस तिसरा देवासोबत देवाच्या भेटीला. तर आता आपण उठले, फ्रेश होऊया, नाश्ता करूया, चाय वाय घेऊया आणि भेटूया नंतर पुढच्या प्रवासाला. omsairam. साईराम साईराम.
साईराम.
हे पालक साईराम, साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
महादेव.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मूर्ती वाले की जय. श्रीराम, जय श्रीराम.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज के जय. भवानी साईराम.
शिर्डीची वारी बघा तुम्ही एकदा तरी करून, शिर्डीची वारी बघा तुम्ही एकदा तरी करून, साईनाथ तुम्हाला देईल आयुष्याची झोळी भरून. बोला.
साईराम पब्लिक, साईराम, साईराम.
सुमित.
आला झाला. साईनाथ मित्रांनो, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर सकाळ झालेली आहे, आज दिवस तिसरा, माझ्या बाबांचा गुरुवार. तर भेटूया नाश्त्याच्या हॉटला. जय साईनाथ.
जय साईनाथ.
साईराम मित्रांनो, तर आता आपण पुढच्या नाश्त्याच्या हॉलला नाश्ता करूया आणि निघूया पुढे. जय साईनाथ. साईराम साईराम. ए जग्गू साईराम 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 पुरव साईराम. केतनभाई साईराम साईराम. मित्रांनो, तर आता आमचा नाश्ता वगैरे झालाय. आता आम्ही निघाले पिंपळगावासाठी. तर भेटत राहू पुढे. आणि दुपारचा मुक्काम आहे पिंपळगाव. omsairam.
जय साईनाथ.
साईराम मित्रांनो, तर जाता जाता आपल्याला गण्याची गाडी दिसली आहे, तर आपण थांबलोय, त्यांना पिऊ आणि निघूया पुढच्या प्रवासाला. omsairam. साईराम मित्रांनो, तर आम्ही आले स्टॉपला. बघा, आंघोळ करूया, जेवूया आणि भेटूया नंतर. omsairam. साईराम मित्रांनो, तर आपण आले स्टॉपला. तर इथे सोय झालेली आहे पाण्याची, स्विमिंग पूल आहे छोटासा, आंघोळ करूया. दाखवतो तुम्हाला काय सीन आहे ते. ओ साईराम साईराम. ए नाही मिच्चू मिच्चू. तर आता आपले आंघोळ झालेले आहे, आपण चालले आता जेवायला. जेवण करू आणि भेटू पुढे. omsairam. मिच्चू साईराम. शिवाजी साईराम साईराम. साईराम. खाओ तुम खाली.
बकरी किधर है?
आपले अरुण भाऊ पण आले आहेत. साईराम
omsairam.
साईराम मित्रांनो, जेवण वगैरे आपलं झालेलं आहे. थोडं झोपूया आणि भेटूया पुढच्या प्रवासाला. omsairam.
हर महादेव. साईराम मित्रांनो, साईमाई दुपार थोडीशी झोप पूर्ण झाली आहे, चाय वगैरे घेतलाय आणि आता आपण चालले कुठे आता?
आता कळमगावला.
रात्रीचा मुक्काम.
रात्रीचा मुक्काम आपला कसारा बायपास आहे.
कसाराच्या बायपासची. तर भेटूया पुढच्या प्रवासाला. omsairam.
जय साईनाथ.
साईराम शिवाजी, साईराम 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 साईराम. ए मिचू, साईराम. ये भाई साईराम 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 केतन भाई. साईराम पालक.
जरा वाजवतो.
साईराम मित्रांनो, साईमाय संध्याकाळ. तर आपण थांबलो सरांमध्ये विश्रांतीसाठी, कॉफीसाठी. दाखवतो तुम्हाला. राम मिचू, साईराम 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 भाऊ साईराम साईराम. आप बोलते क्या म्हणू, खाली चलते रहो. हा.
दूर से देखा तो पत्थर पड़ा था, सामने से देखा तो बाबा खड़ा था.
बोलो बोलो omsairam. हा.
8 एके 8.
8 दुने 16. पालखी निघाली माझ्या साईनाथाची. आता सर्वांनी omsairam बोला. हर हर महादेव.
साईराम साईराम.
omsairam.
साईराम. बर्फ बर्फ गिर रहा है. तो साईराम, आज खाने में क्या है?
आज खीर है, दाल है, कोणती दाल, लसूण दाल, कोल्हापुरी है, राईस है, पुरी है, पापड़ है, बस.
फिर और प्याव. साईराम. साईराम मित्रांनो, जेवूया आणि थोडा वेळात भजन करूया आणि भेटूया परत. omsairam. साईराम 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 साईराम
साईराम.
जग्गू साईराम साईराम.
दे.
साईराम मित्रांनो, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. omsairam.